भारताचे मुख्य न्यायाधीश भूषण गवई यांच्या विरोधात सध्या सोशल मीडियातून अपप्रचार केला जात आहे. नुकतेच त्यांच्यावर भर कोर्टात एका सनातनवादी वकिलानं बूट फेकण्याचा प्रयत्न केला, त्यामुळे देशभरात संताप व्यक्त केला जात आहे. त्यातच काही समाजकंटकांकडून सी जे आय गवई यांना शिवीगाळ आणि आक्षेपार्ह टिप्पण्या केल्या जात आहेत. या पार्श्वभूमीवर सरन्यायाधीशांना शिवीगाळ करणाऱ्या शंभरहून अधिक ट्विटर हँडलवर पंजाब सरकारनं कारवाई केली आहे. सरन्यायाधीश भूषण गवई यांना शिवीगाळ करणाऱ्या आणि त्यांच्यावर आक्षेपार्ह भाषेत टिप्पणी करणाऱ्या शंभर ट्विटर हँडलची पंजाबमधील आपच्या भगवंत मान सरकारकडून गंभीर दखल घेण्यात आली आहे. या ट्विटर अकाउंट्सवर पंजाब सरकारनं अनुसूचित जाती जमाती अपप्रचार प्रतिबंध कायद्यांतर्गत अर्थात अट्रॉसिटी कायद्यांतर्गत एफ आय आर दाखल केलाय. देशाचे सरन्यायाधीश हे आपल्या समाजाचं सुप्रीम कोर्टात प्रतिनिधित्व करतात अशी पंजाबमधील बहुतांश जनतेची भावना आहे, कारण पंजाबमध्ये मोठ्या प्रमाणावर दलित समाज आहे. त्यामुळे या बहुजनांच्या भावनांचा आदर करत सी जे आय गवईंना अत्यंत खालच्या शब्दात टीका करणाऱ्यांवर कायदेशीर कारवाई करण्याचा निर्णय सरकारने घेतल्याचं पंजाबमधील एका मंत्र्यानं म्हटलं आहे. दरम्यान पंजाब सरकारच्या या निर्णयाचं अनेकांनी स्वागत केलं आहे, तर अनेकांनी टीकाही केली आहे. कारण काही जणांच्या मते आपलं नाव विनाकारण एफ आय आरच्या यादीत आलं आहे, तर काहींनी पंजाब सरकारच्या या निर्णयावर प्रतिक्रिया देताना अशा स्वरूपाची कारवाई खरं तर केंद्रातील मोदी सरकारनं सुमोटो घेऊन करायला हवी होती, पण ती पंजाब सरकारनं केल्यानं त्यांचं सोशल मीडियातून कौतुक केलं जात आहे. खजुराहो इथल्या अनेक मंदिरांपैकी एका मंदिरात भगवान विष्णूची मूर्ती भग्नावस्थेत आहे. या मूर्तीची फार पूर्वी आक्रमकांनी तोडफोड केली आहे. या मूर्तीचं रिस्टोरेशन अर्थात ती दुरुस्ती करण्यात यावी अशी याचिका एका वकिलानं सुप्रीम कोर्टात दाखल केली होती. ही याचिका सरन्यायाधीश भूषण गवई यांच्या खंडपीठासमोर सुनावणीसाठी आली होती. या याचिकेवर सुनावणी करताना हा विषय पुरातत्व खात्याच्या अखत्यारीतील येतो, त्यामुळे सुप्रीम कोर्ट यामध्ये दखल घेऊ शकत नाही असं सांगत याचिका फेटाळली होती. कोर्टानं याचिका फेटाळल्यानंतरही संबंधित वकील तावातावानं आपली बाजू सरन्यायाधीशांपुढे मांडतच होता. त्यामुळे वैतागलेल्या सी जे आय भूषण गवई यांनी संबंधित वकिलाला म्हटलं की तुम्ही जर इतकेच धार्मिक आहात तर सर्व काही ठीक होण्यासाठी तुम्हीच देवाकडे प्रार्थना करा.